और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
जवळजवळ 10 वर्षातनं ही संधी लोकांना मिळालेली आहे. मी सहकुटुंब इथे मतदान केलं आहे नेहमीप्रमाणे. माझी सर्वांना विनंती आहे की जो आपल्या भागात अन्याय चालू होता, विशेषतः भूमिपुत्रांनाही विनंती आहे की सर्व जो जास्तीत जास्त लोकांनी इथे
सकाळपासून आम्ही 8 वाजल्यापासून तुम्हाला फोन करतो.
दोन वेळा जाऊन आलोय आम्ही, जाऊन आलोय.
डिटेक्शन पाहिजे यादीमध्ये, डिटेक्शन नाही.
ते बघते त्यांना कशाला घेऊन आलोय?
आपण मतदार तयार आहेत मत द्यायला, तुम्ही निर्णय घ्या.
आम्ही दोन बार जाऊन घेऊन आलोय.
बार बार मतदान येत नाही. सगळी तयार आहेत मत द्यायला. लंगडी लोकशाही करून टाकली पूर्ण.
आम्ही दोन चक्रा मारल्या उमेदवार आहे आम्ही. इथं बघायचं का तिथे 2 घंटे गेले आमचे.
सगळे उमेदवार आहेत, हेच देशाचे भविष्य आहेत. सगळं लंगडा करून टाकलं.
नाही, टाइम वाढवा.
टाइम वाढवा, याद्या सुधरवा, मतदान झाला पाहिजे. प्रत्येकाचा अधिकार आहे. लोकशाही पूर्ण लंगडी करून टाकली. सकाळपासून झाला टाइम.
आमचे हातपाय गळाले साहेब, आमचे हातपाय गळाले उभं राहून राहून.
आणि बीओला पण किती आणल्या? दोन. सकाळपासून त्यांना त्यांना समजत नाही, त्याला तर काही कळत नाही.
त्यांचं त्यांना समजत नाही.
यांची साईड आहे नाही.
सर एक मिनिट.
सकाळी 8 वाजल्यापासून मी भांडण करतो.
आता आपण एक तासापूर्वी ज्यांना पाठवलं त्यांच्याशी 2 मिनिटं विचारा, त्यांनी ते काय, त्यांचा काय रिस्पॉन्स आहे.
हॅलो, हां हां.
त्यांना याद्या दिल्या नव्हत्या, मी दिल्या नवीन याद्या.
तरी त्यांना समजत नाहीये, त्या जुन्या याद्या आहेत.
ते बोलतात आम्ही कोणाला ओळखत नाही, आम्ही कसं द्यायचं? असं थोडी आहे.
तर ते चेक करतायत.
काय ते?
याच्या याद्यांवर चेक करायलाच तयार नाहीये.
ते सांगा, ते जुन्या दिले तर आम्ही काय करू? आम्ही एक्स्ट्रा बसलो.
पाठवलं ना मॅडम,
नवीन आलेला कुठे आहे? अभी नया दिया वो किधर है?
वो 20-21 का नया दिया वो.
फक्त नवीन वाले आहेत, जुन्या आता
मला देखा जाते काय?
अहो, सकाळी 8 वाजल्यापासून सांगतो, हे घ्या, हे घ्या.
थांब बाबा, थांब, पहिले मला
इकडे देणार.
अरे एक मिनिट.
एक मिनिट, हा नंबर बघा इथं आहे. मग तुमच्या यादीत का नाहीये?
ज्ञानामृत शाळेमध्ये ज्ञानामृत सगळंच चालू.
ही ज्ञानामृत.
हे साईडला होतो त्यांना हवा येते, त्यांना जास्त गरम होते, कारण सकाळी 8 वाजल्यापासून यांना सांगून सांगून थकलोय आणि पोलीस दुसरे आम्हाला सांगतात तुम्ही बाहेर जा.
यो नाव यांच्या यादीत का नाहीये? फायनल यादीमध्ये सर्वांची नाव आहेत. हे बघा साहेब, ही सांगत होतो मी यादी तुम्हाला. ही यादी आहे, याच्यामध्ये
हे थांब, त्यांना बोलू दे. आणि एवढ्या मोठ्या याच्यामध्ये दोन दोन बीओ ठेवले, त्यांना काहीच कळत नाही.
इकडे ताई तुम्ही
बरोबर आहे. त्यांना सांगा, आता तुम्ही लिहून घेतलं ना, वोट करू द्या. ऐकलं का? त्यांना सांगा,
एक यांचं आहे एक.
त्यांना वोट करू द्या असं सांगा त्यांना. ह्याच्यावरती तुम्ही वोट करू द्या त्यांना.
ऐका ना साहेब, ही यादी बघा कशी कोरी करकरीत आहे बघा, अशी यादी घेऊन बसले. हे बघा याच्यामध्ये हे इकडे साईडला आहे. अशा कोऱ्या याद्या घेऊन बसले.
अरे तुमची एक यादी आहे ना.
आम्हाला उलट उत्तर देतात हे लोक, जाऊन देत नाही.
हॅलो, एक अंतिम यादी तुमचीच आहे.
हा,
ऐका, 2 मिनिटं थांबा रे.
थांब रे थांब.
एक अंतिम यादी तुमचीच आहे. साहेबांनी पण म्हटले की हा ही आमचीच आहे अंतिम, त्याच्यामध्ये नावं आहेत, परंतु बाहेर मध्ये जे बूथमध्ये आहे ते त्यांच्याकडे नाही आहेत.
हा सुनीता, नाही शाळेमध्ये आहे, शाळेमध्ये.
तर आता आमचं असं म्हणणं आहे की आता तहसीलदार बसीलदार गेला, आता जे तुम्ही पाठवलेलं त्याच्यामध्ये आहे ना, आता करू द्या मतदान करायला काय 100-150 लोक
राहू दे राहू दे, इथं 100
हा मग करा, हो करू द्या त्यांना आता मतदान. द्या याच्यावर टिक मारून करा आता टिक मार्क करून द्या आता फटाफट ती तुमचीच आहे ना.
द्या तुम्ही टोकन द्या, द्या टोकन द्या तुम्ही. नाही टोकन द्या आता तुम्ही, द्या आम्हाला पटापट टोकन. आणि बघा उल्हासनगर, अहो साहेब
ही अंतिम यादी आहे उल्हासनगरची.
मग करा, द्या द्या.
उल्हासनगरची जी यादी आहे ना,
हे त्यांनी
उल्हासनगरच्या साईड मध्ये पण नाव आहेत.
वेळ घाल
हा आम्ही आणलेली आहे स्वतः.
साहेब, ही तुमचीच यादी आहे.
ही उल्हासनगरची यादी आहे तुमची अंतिम यादी.
आता जाऊ द्या, काय
तुम्ही प्रसिद्ध केलेली यादी आहे, ती त्यांनी प्रसिद्ध केलेली यादी
हा हा,
काय आरोपीला जाऊन सांगा, करू द्या म्हणा.
आणि नंतर आम्हाला ही दिली आणि ऍपमध्ये वेगळी आहे.
करून द्या तुम्ही तुमची सिग्नेचर करा आणि फटाफट करा.
ते मॅच इकडे आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय, आम्ही स्वतः करतोय.
अरे थांबा रे.
तो आगे काय काय करू द्या याच्यावरती. सर्वांना टोकन द्या.
अहो सकाळी सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही बोलतोय, एक अधिकारी लक्ष देत नाही.
माझे 10 चक्र झाल्या, काम सोडून मी इथे आलेलो आहे.
काय मॅडम तुम्ही होत्या की नाही? अहो तुम्हाला 7 वाजता यायचंय.
मी माझं इलेक्शन करून आली, 7:30ला होता ना,
मग
निवडणूक आयोगाचं लक्ष कुठे आहे?
माझं पण कर्तव्य करून आली ना.
तुम्हाला पोस्टाद्वारे तुमचं इलेक्शन होतोय.
करू द्या ना, करू द्या, करते द्या.
बीएलओ ना पोस्टल नव्हतं.
तुम्ही करा, आम्हाला द्या मला द्या.
हे फटाफट लाईन द्या, थोडं मदत करा त्यांना.
ए लाईनीला लागा सगळे, सगळे लाईनीला लागा. होय चला लाईनीला लावू द्या आम्हाला.
वोटर आहे
नाही नाही ए लाईनीला लागा सगळे.
अनिकेत, तुम्ही इकडे या पुढे.
नाही नाही
एक मिनिट, एक मिनिट.
अरे 2 मिनिटं, 2 मिनिटं, सगळी सगळी लाईनीला लागा.
अरे तुम्हाला तीन दिली ना आता, तुम्ही असं कसं
अरे इकडून ये ना.
तुम्हाला तिन्ही आता दिली.
येतोय आरो येतोय. सगळे प्लीज लाईन लावा, फक्त महिला आणि आरो येतोय. आरो
77 दिल्या, बाकीची वरची नावं गेली.
काय होणार नाही म्हटलं साहेब, तुम्ही ऐकून तर घ्या. ही यादी तुमचीच आहे ना?
ठीक आहे, आमची यादी आहे का? आम्ही सुशीला ये, सुशीला ये इकडे लवकर, टोकन द्यायचं, या सगळ्यांना घेऊन
तुम्ही असं काय करताय तुम्ही? मला प्लीज असं नाही, असं नका, तुम्ही वेळ नका घालू. आता हे टाइमपास करायचं काम आहे तुमचं.
या.
हे हा तुमचा प्रॉब्लेम आहे ना.
साहेब, तुम्ही टाइम बघा.
टोकन द्या ना, टोकन.
बघा, लॉ अँड ऑर्डर जर झाली ना साहेब, मी तुमच्यावरती जबाबदारी करणार.
अधिकार नाही का? आम्हाला
तुमचं इलेक्शन कमिशनर तुमचं सगळं करणार.
अहो मतदारांना तुम्ही भेटी दिल्या सकाळी 8 वाजल्यापासून,
साहेब, एक मिनिट
सकाळपासून तुमचा प्रॉब्लेम चालू आहे.
सकाळी 8 वाजले तुम्ही काय केलं तुम्ही लोकांनी?
साहेब.
तुमची यादी आहे, द्या ना आम्हाला, काय फरक पडणार आहे?
हे मॅडम नुसते काय हे का पगार फुकट घेतात का या लोक?
मी दोन वेळा आली साहेब तुमच्याकडे.
करून सांगा ना तुम्ही.
हा आमदार साहेब 2 वेळा आले इथं.
आम्ही तुमच्याकडे दोन वेळा आलो.
तुम्हाला
3 नंबरला सांगा तुम्हाला मदत करता.
तुम्हाला गवत साहेबांनी, तुम्हाला गवत साहेबांनी फोन केला.
2 मिनिटं झाली.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा तुम्ही गवत साहेब, अहो गवत साहेब तुम्हाला किती वेळा फोन केला दुपारी?
तुमचा जो स्टाफ तुम्ही पाठवला त्यांनी काय उत्तर दिलं ते विचारा आम्हाला.
हा
तुमच्यासाठी आम्ही एक तास आलेलो ना.
ऐका माझं, ऐका तुम्ही, शॉर्ट आउट ऐका, ऐका, ऐकून घ्या मी काय म्हणतो. ही यादी तुमची आहे का नाही?
तुमच्या स्टाफला बोलवा ना, काय बोलले विचारा ना.
टिक मार्क करून पाठवा ना मध्ये, काय फरक पडणार आहे? अरे मग घ्या ना पटापट, वेळ कशाला घालवता तुम्ही?
PRO ना बोलवा.
अरे एवढं मोठं बूथ आहे इथं, तुम्ही दोन पाठवताय, लहान लेकराचा खेळ मांडून ठेवलाय.
2 प्रतिनिधी ठेवले, प्रतिनिधी 11 बूथ आहेत, 11 बूथ, 11 बूथ 2 प्रतिनिधी ठेवले तुम्ही ना, त्यांना काही समजत नाही ते मॅडमला.
कोण आहे तो आरो? या आरोला सस्पेंड केला पाहिजे.
अहो मॅडम तिथे किती स्लो चाललंय, इकडे फोनवरती बोलता, काय काय करता तुम्ही, आम्ही काय बघत नाही का?
तुमच्या स्टाफला बोलवा ना, त्या लेडीजला बोलवा ना. आता त्यांच्यासाठी आम्ही आलो ना, त्यांना प्लीज ते 2 मिनिटं बोलवा ना.
आणि तो दुसरा माणूस आहे त्याला काय कळत नाही.
अरे लाईव्ह करा, करा लाईव्ह, करा लाईव्ह यांचं.
एक त्यांच्यासाठी मी तुमच्याकडे आली, त्यांना बोलवा ना 2 मिनिटं.
मॅडम तुमच्या बाजूला तो माणूस काय कळत होता का?
कशा बोलल्यात विचारा, त्यांना बोलायची पद्धत आहे का?
मग
आम्ही लावतो, आम्ही कॉपरेट करतो तुम्हाला. मी तुमच्या पाया पडते.
गवत साहेब, तुम्ही पाया पडतो, घ्या माझा ऐका.
चाल चाल, नाही आपले नको, त्या सगळ्यांना बोलून घे पहिला,
फक्त लाईन लावा, महिलांची वेगळी.
सकाळपासून मी बोंबल मारतो.
करतो करतो करतो.
अरे महिलांची लाईन लावा,
गवत साहेब,
लेडीज इकडे या.
लाईन लागली.
लाईन लगाव, लाईन लगाव.
तयार तर करा लोकांची. तुम्ही दोघ जण बसून करा ना, शोधायची काय?
साहेब, तुम्ही
टिकमार करून लिहून तरी पाठवा ना तिकडे जाऊन लाईन लावली.
अहो साहेब आपली उल्हासनगरची ऍक्टिव्हिटी सर्व आहे.
जाऊ नका साहेब.
गवत साहेब, तुम्ही माझं ऐकून घ्या, मी काय म्हणतो.
साहेब, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही जाऊ नका जोपर्यंत तुम्ही इथं थांबा. नाही, तुम्ही इथेच थांबा, इथेच थांबा, इथेच थांबा. 12 वाजले तरी चालतील, आपण इथेच थांबायचं आहे.
संबंधित लोकांना फोन करा, सांगा तुम्ही.
अहो साहेब
सकाळपासून यांचा गोंधळ चालू आहे.
काय केलं? मी स्वतः उमेदवार आहे, मी फॉर्म भरलाय.
आता माझे नगरसेवकाच्या मिसेसचं नाव नाही.
अहो ते तर वाढवलं अंतिम यादीमध्ये माझं नाव आहे. आणि
ए थांबा रे.
बोला, एवढी म्हणजे यांची यादीमध्ये मी स्वतः बूथ यादीमध्ये माझं नाव कसं आणणार?
आहे ते तर काम चालू करा ना.
थोडं स्पेस ठेवा.
मागच आहे ना, मागच आहे मी.
पवार मॅडम टोकन आणा पहिले.
कशाला खाली
मित्रा, शांत राहा ना जरा. काय चाललंय तुम्हाला?
अक्कल ते मला, मी शांत राहू.
म्हणजे इथं लॉ अँड ऑर्डर होऊन देतं का?
फायनल
हे नाही साहेब, नाही ते सोडा, ते बोलतच नाही. उल्हासनगरची जी साईड नाही, उल्हासनगरची साईड मध्ये बघा तुम्ही, त्या उल्हासनगर साईड मध्ये सर्व नाव आहे.
मतदान करायचंय का नाही? अरे पण करा ना, काय कोण करता इथे?
टोकन देऊन टाका ना मॅडम.
कोण टोकन देणार आहे?
द्यायचंय सर आपल्याला, त्याच्यासाठी नियोजन.
अरे इथे कशाला आलात तुम्ही लोक?
एक मिनिट साहेब, एक मिनिट थांबा.
आलात कशाला इकडे?
हो थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट थांबा.
सकाळपासून 8 वाजता काय थांबा साहेब?
टोकन देऊ दे ना त्यांना आता.
अरे कुठे देतात तो टोकन? 4 तास झाले देऊन पाहिजे म्हणजे काय?
म्हणजे तुम्ही आता रागावून हे होणार आहे का?
काय रागावून होणार आहे? किती वेळ थांबलाय हा माणूस?
साहेब 8
देत नाही
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा साहेब.
वाजल्यापासून चालू होतं साहेब, 8 वाजल्यापासून चालू आहे लपड.
काय करायचं सांगा.
मग हो
थांबा हो एक मिनिट. काय करायचं सांगा, सांगा ना साहेब.
कुठला डिसिजन घेत नाही कुठलंच.
कशाला आलात तुम्ही लोक इथे? जर तुम्हाला सोल्युशन करायचं नसेल तर तुम्ही आलात का?
थांबा एक मिनिट.
हे काय येडे लोक आहेत? मूर्खाचा बाजार लागून पडलाय. चला,
नगरसेवक तो नगरसेवक होता.
तुम्हाला जर डिसिजन घ्यायचं नाही, तुम्हाला डिसिजन घ्या म्हणतोय, यादी आहे जरा द्या लिहून म्हणतोय, ते देत नाही. अहो काय कुठं देताय तुम्ही साहेब? 4 तास झालं त्या मॅडमला म्हणतात त्याला ऑर्डर नाही.
टोकन घ्या सगळ्यांना.
अरे कुठं टोकन देणार आहे? ते लहान लेकराचा खेळ चालू आहे त्यांचा.
अहो ते ओ पवार मॅडम, त्यांना तर कुठून आणले ते पण माहिती नाही, ते कुठून आले. अहो मॅडम 8 वाजले, अहो जेड वाय काय 8 वाजल्यापासून त्यांच्या लपडा करतो मी, 8 वाजल्यापासून लपडा करतो मी.
ती बाई बिचारी एकटी.
अहो काय तुम्ही सांगितली प्रतिक्रिया बोलता तुम्ही.
4-5 बिओला पाहिजे, 4-5 बिओला नाही तिथे.
ए थांबा एक मिनिट, बोल नका तुम्ही.
बसा ना तुम्ही, नंतर माणसं तर घ्या, आमचे माणसं घ्या.
साहेब मी सकाळी 8 वाजल्यापासून लपडा करतोय, हे झोनल साहेब ऐकतच नाही आमचं.
ना
हे लोक आहेत काय
अरे टोकन पण देत नाही यार, लहान लेकरासारखा खेळ चालू आहे यांचा. तुम्ही कळवा तुमच्या डिपार्टमेंटला, इथं काय प्रॉब्लेम झाला ना तर
मतदान करायला लोक तयार आहेत.
तुम्ही बोला ना.
ते आमचे मतदार आहेत, तुम्ही कसं अडू शकता त्यांना?
कुणाशी बोलायचं?
सकाळपासून आहे, ते वापस गेले घरी गावात.
ऐका, ए ए दादा, ए दादा, जेवढे आतमध्ये त्यांचं मतदान 5:30 पर्यंत येणार आहे.
आणि आता तुम्ही पाठवले ना, नाही वॉशरूमला गेले ते, बाहेर गेले, त्यांना पण नाही घेत तुम्ही. आपण आता लेडीज आहे, वॉशरूमला कुठे जाईल?
साहेब, काय
चालायला गेट आहे का तुम्ही बंद करायला?
येऊ द्या ना त्यांना.
आतमध्ये नाही ना, संपलं ना टाइम.
कसं काय साहेब, तुम्ही सांगा मला.
तिथं आतमध्ये जेवढे आहेत त्यांचं मतदान होणार आहे ना.
मग आता हे पण आहेतच ना. आता तुम्ही सांगा, लेडीज आहे, कोणी पाण्याची बाटली घ्यायला गेले तर त्याचा पण प्रॉब्लेम होतो का?
5:30 पर्यंत जेवढे आले त्यांचं मतदान होणार.
असं कसं काय बोलता तुम्ही?
ओ पण सकाळपासून
कोणी पाणी घ्यायला पण जायचं नाही का?
मी सकाळपासून इथं आहे.
कुणाशी बोलू, कुणाशी
मी सकाळपासून इथं आहे.
ते झाले का मतदान? तिथं लाईनला थांबणार,
बोलू सांगा ना तुम्ही.
तिथं लाईनीला गेलो होतो,
लाईनला थांबा ना.
आज सकाळपासून मतदार यादीमध्ये खूप गोंधळ झालेला आहे. जेवढे पण एवढे मतदार यादी जे आम्ही नंबर काढून देतो जे मतदारांना, ते यांच्या आतमध्ये मॅच होत नाहीये. याच्यासाठी आम्ही सर्व उमेदवार आता इथे उपस्थित आहेत, ते सर्व आम्ही प्रांत ऑफिसला गेलो. प्रांत ऑफिसला कंप्लेंट पण केली त्यांची. त्याच्यावर त्यांनी काय सांगितलं, आम्ही तुम्हाला 2 आरो देतो. 2 आरो आले, ऍक्च्युली ते उशिरा आले, उशिरा पण येऊ द्या, पण त्यांनी आम्हाला सपोर्ट पण नाही केला. आम्ही त्यांना टेबल खुर्च्या लावून दिलेत का आम्हाला आज गरज पडली आहे म्हणून. आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही शोधा, तर मग आमच्याकडे जुन्या याद्यात आम्ही काय करू? मग या याद्यांचा गोळ आमचा विषय आहे का महानगरपालिकेचा विषय आहे? निवडणूक अधिकाऱ्यांनी कोणती कामं करायची ते पण आम्ही सांगायची का आता त्यांना? प्लस ते सगळं जाऊ द्या, याच्यासाठी आम्ही सगळ्यांना फोन करतोय, बोलवतोय. मतदार एखादा सकाळपासून किती वेळा फेरे मारेल ना. आता जर तो वॉशरूमला गेला का, घर जवळ आहे तिथे सगळ्यांची, तुम्ही बघू शकता सगळ्यांची घर. वॉशरूमला गेला, कशाला गेला, तर तुम्ही टायमिंग घेऊन बसलेत. हे एकदम चुकीचं आहे, हे असं चालणार नाहीये. आम्हाला एक तर तुम्ही टायमिंग जास्तीचा द्या, एक तर आमच्या मतदारांना आतमध्ये येऊ द्या.
3-4 वेळा आला तो.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.